शांतुबाग कृषी पर्यटनावरती आपण आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी फ्रेश आल्हाददायक असं वातावरण का भेटणार आहे? मी आपला फॅमिली फार्मर, शांतुबाग कृषी पर्यटन केंद्र, केडंबे. मित्रांनो, आपलं शांतुबाग कृषी पर्यटन केंद्र हे एका आमच्या असणाऱ्या वडिलोपार्जित शेतीवरती आहे. या शेतीवरती आम्ही कृषी पर्यटन चालू करताना कोणत्याही पारंपरिक झाडाला न तोडता या ठिकाणी आम्ही आमचं कृषी पर्यटन चालू केलेलं आहे. आमच्या या शांतुबाग कृषी पर्यटनावरती आज पारंपरिक जी झाडं आहेत, आंबा, फणस, काजू, त्याच्यानंतर खैर, चंदन, उंबर, पिंपळ, वड, शिकेकाई, जांभूळ अशा असंख्य आजूबाजूला शांतुबागच्या असणारी ही झाडं आहेत. ह्या झाडांमुळे आज शांतुबागचं जे वातावरण आहे हे एकदम आल्हाददायक आणि फ्रेश वातावरण आहे. या शांतुबाग कृषी पर्यटनावरती असणारी हवा ही पूर्णपणे क्लीन आहे. या ठिकाणी आपण आल्यानंतर आपल्याला नक्कीच आपल्या मनाला, शरीराला पूर्णपणे आराम मिळणार आहे. आपण आज शहरीकरणाच्या या जीवनामध्ये पूर्णपणे थकून गेलेलो असतो. तासनतास कम्प्युटरच्या समोर बसून काम करून थकून गेलेलो असतो. म्हणूनच आपण पर्यटनाला बाहेर जाताना निवांत राहण्याच्या दृष्टिकोनातून एखाद्या शेतकऱ्याच्या शेतावरती जाऊन राहणं हे आपल्या आरोग्याला कित्येक फायद्याचं असेल. याकरताच तुम्ही शांतुबाग कृषी पर्यटन हा ऑप्शन निवडू शकता. शांतुबाग कृषी पर्यटनावरती आपल्याला नक्कीच आपल्या आरोग्याला लाभदायक असं वातावरण, मनाला आपल्या लाभदायक असं वातावरण या शांतुबाग कृषी पर्यटनावरती आपल्याला मिळणार आहे. शांतुबाग कृषी पर्यटनावरती राहण्यासाठी उत्तम अशा शेणामातीच्यापासून बनवलेल्या रूम्स देखील आहेत. जांभ्या दगडापासून तयार केलेल्या रूम आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं घरच्या मसाल्यामध्ये तयार केलेलं छान असं जेवण देखील आपली वाट पाहत आहे. नक्कीच अशा या सुंदर शांतुबाग कृषी पर्यटनावरती येऊन आपण आपला पर्यटनाचा वेळ शेतीच्या बांधावरती घालवावा व आपल्या कुटुंबाला, मुलाबाळांना या निसर्गामध्ये आणून त्यांना देखील या निसर्गाची गोडी लावावी.
चालू द्या, चालू.